फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. जिल्ह्यात सरपंचावर होणारे हल्ले आणि सरपंचांना येणाऱ्या धमक्या या घटनांच्या निषेधार्थ शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे कामकाज 2 दिवस बंद ठेवण्याचा निर्णय सरपंच सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री पुरुषोत्तम घोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला जिल्हाध्यक्ष सौ दिपालीताई फरगडे यांनी घेतला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. त्या घटनेचा तपास योग्य पद्धतीने होऊन हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा करावी यासाठी राज्यभरातून आंदोलने झाली. विविध ठिकाणी निवेदनं देण्यात आली. या सर्व घटनेनंतर सुद्धा सरपंचांना गावगुंडांकडून धमक्या येत आहेत. तसेच अनेक ठिकाणी सरपंचांवर हल्ले झालेले आहेत. अशा घटनांमुळे सरपंच संरक्षण कायदा मंजूर होण्याची गरज आहे. ग्रामसभेला पोलीस बंदोबस्त आणि सरपंचांच्या फिर्यादीवरून शासकीय कामात अडथळा 353 नुसार गुन्हा दाखल व्हावा अशा विविध मागण्यांसाठी शासनाने निर्णय घेऊन कायदा करावा. यावेळी निषेधाला मुख्य उपस्थिती खासदार सदाशिव लोखंडे यांची होती. यासाठी आज 1 जानेवारी व 2 जानेवारी 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे कामकाज बंद ठेवण्यात आले आहे. हा निर्णय सरपंच सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री पुरुषोत्तम घोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला जिल्हाध्यक्ष सौ दिपालीताई फरगडे यांनी घेतला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या संदर्भात जिल्ह्याच्या वतीने त्या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत 2 दिवस बंद करणार. आपण सर्व सामाजिक काम करत असताना गावचं श्रीरामपूरच्या लागून ग्रामपंचायत असल्यामुळे सर्व माता भगिनींनी, सरपंच, सर्व इथे गावकरी आपण इथे उपस्थित आहेत नेते. खरं म्हणायला गेलं ही हत्या ही महाराष्ट्रामध्ये काळिंबा आणि लोकशाहीमध्ये ही एक घृणित हत्या म्हणून नोंद झालेली आहे. लोकसभे त्यामध्ये आपल्या लोकांमधून निवडून दिलेला सरपंच आहे, तो सर्व गावाचा पालक म्हणून काम करत असताना जो जो अडचणीत येईल त्यावेळेस सरपंचाला संपर्क करतात आणि संपर्क झाल्यानंतर तो सरपंच असेल त्या गावच्या काय समस्या असेल सोडवण्याची भूमिका त्या सरपंचाची असल्यामुळे त्या सरपंचाची मला वाटते मी राजकीय जीवनामध्ये अशी भयानक हत्या कधी बघितलेली नाही. म्हणजे त्याला अंगाला त्याला छिद्र केलेत आणि प्रत्येक पार्टला त्यांना इजा देण्यात आलेली आहे. त्याचा मला वाटतं निषेध करणं हे सर्वात आहे. परंतु अशी घटना पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि लोकशाहीला काळीमा फासण्याच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस महिला सरपंच असेल किंवा जनरल सरपंच असेल, आदिवासी मागासवर्गीय सरपंच असेल, त्यावेळेस पोलिसांनी दाखल केलेले असेल, गुन्हे दाखल केले, त्याची चौकशी करून त्याच वेळेस त्या तक्रारदाराची दखल जर घेतली तर खरं हे पुढचा अनर्थ टळला असता. परंतु ह्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याचा आपण सर्व या ठिकाणी निषेध करून त्याला न्याय दिला पाहिजे आणि मला ते घृणित हत्या करण्यात त्याला कठोर शासन झालं पाहिजे, ही मला वाटते गावकऱ्यांची आणि नगर जिल्ह्याच्या वतीने गावकऱ्यांची ती मागणी आहे. ती मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करून त्याला तातडीने आणि फास्ट ट्रॅक कोर्टावर चालून त्याला न्याय द्यावा ही भूमिका मी त्या ठिकाणी मांडतो.
आरोपीला आता बीडमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ भैरवनाथ नगर गोंधवणी सरपंचाच्या वतीने 2 दिवस, 1 आणि 2, 2 दिवस हा बंद पाळण्यात आला आहे. त्या आरोपीला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत जिल्हाभर हे आंदोलन हे केलं जाणार आहे. मी भैरवनाथ नगरच्या जिल्ह्याच्या वतीने, सरपंचाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला विनंती करतो का लवकरात लवकर तुम्ही या ज्या राज्यातल्या ज्या जेवढ्या ग्रामपंचायती आहे मागेल त्याला बंदोबस्त द्या, कारण सरपंचांना बाहेर निघणं मुश्किल मुश्किल झालेलं आहे, कारण त्यांना दिवसा धमक्या येतात. म्हणून मी माझे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो का आता जी घटना घडली त्या संतोष देशमुखला इतकं अमानुषपणे मारण्यात आलं, त्याची हत्या अशा प्रकारे करण्यात आली का त्याच्या प्रत्येक शरीराचा एक एक भाग करण्यात आला आणि तो भाग म्हणजे त्याचा व्हिडिओ बनवण्यात आला. म्हणजे एवढा या गुंडांना एवढा यांचा माज हा कुठून आलाय आणि याला कोण यांच्या पाठीमागं कोण आहे, त्याचा मास्टर माइंडचा लवकर लवकर शोध घेतला पाहिजे महाराष्ट्र सरकारने. आणि हे जर गृहमंत्र्यांनी ठरलं तर माझ्या माहितीप्रमाणे हे 8 दिवसात हा मास्टर माइंड हा कोण आहे याला पकडलं जाईल. म्हणून लवकरात लवकर शासनाने त्याला पकडावा आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मी जिल्हा सरपंचाच्या वतीने शासनाकडे मागणी करतो आणि लवकरात लवकर मागेल त्याला बंदोबस्त द्या ही गृहमंत्र्याला विनंती करतो.
जिल्हा आज आपण निषेध नोंदवण्यासाठी 1 ते 2 तारखेला आपण जो बंद पुकारलेला होता, तर जिल्हाभर त्याचे प्रतिसाद उमटलेले आहेत. आजपासून 2 दिवस ग्रामपंचायती आपल्या बंद राहणार आहेत आणि ज्या निषेध नोंदवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत, तर बीड येथे ज्या सरपंचांच्या सोबत जी खूप निर्घृण अशी त्यांची जी हत्या करण्यात आली त्याबद्दल आपण निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. माझी सरकारला अशी विनंती राहील की यापुढे अशी घटना कुणासोबतही घडू नये यासाठी सरकारने ठोस पावलं उचललेली पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहेत तर त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून ही केस लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावी आणि पुन्हा कुठल्याही सरपंचांसोबत किंवा कुठल्याही नागरिकांसोबत अशी घटना घडू नये म्हणून त्याच्यावर चांगल्या प्रकारची न्यायव्यवस्था सरकारने तयार करावी अशी मी सरकारला विनंती करते. तर माझी सरकारला अशी विनंती राहील, मागच्या वेळी पण आम्ही सरपंच परिषदेच्या वतीने सर्व सरपंचांसाठी संरक्षण मागितलेलं होतं आणि आता संरक्षणासाठीचा हा मुद्दा खूप ऐरणीवर आलेला आहे. म्हणून माझी सरकारला अशी विनंती राहील की सार्वजनिक क्षेत्रात काम करत असताना आणि अशा घटना घडत असताना पुन्हा एकदा मी सरकारला विनंती करते की सरकारने सरपंचांसाठी पुन्हा एकदा प्रोटेक्शन द्यावं अशी मी सरकारला विनंती करते.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.